नमस्कार, माझं किचन या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज करणार आहे झणझणीत अशी एक मिरचीचा प्रकार करणार आहे, तोंडी लावण्यासाठी करणार आहे. तुम्ही वरण भातावर खाऊ शकता, भाकरीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता. मस्त अशी मिरची आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. तर इथं आपण पावशेरमधली निम्मी अशी मिरची घेतलेली आहे, म्हणजे अर्धा पावशेर मिरची आहे, जास्त तिखटवाली नाही आहे. जर तिखटवाली घ्यायची असेल तर तुम्ही त्यातली बिया काढू शकता आणि मोठी असेल तर एक दोन त दोन तीन तुकडे करायचे आणि छोटी असली तर अशी ठेवायची. तर असे आपण चिरा पाडून घेतलेत सगळ्या मिरचीला. ही मोठी होती त्याच्यामुळे ह्याचे दोन तुकडे केलेले आहेत.
धुवून स्वच्छ करून
ठेवली होती आधी कॉटनच्या कपड्यावरती आणि नंतर ह्याला आपण चिरा पाडून घेतलेले आहेत. तर आता आपण पुढची कृती करूया. तर आपण लोखंडी तवा घेतलाय, तुम्ही कढई पण वापरू शकता, पण लोखंडी वापरायचं. तर आता आपण तेल न टाकता आपण सगळ्या मिरच्या भाजून घेऊया. तर आता मिरची भाजून झालेली आहे, डाग पडेपर्यंत आपण अशी भाजून घेतली छान अशी. काढून घेऊया आपण. याच तव्यामध्ये आपण गॅस एकदम मध्यम केलेला आहे. दोन ते तीन चमचे तेल टाकलेलं आहे, त्याच्यात अर्धा चमचा जिरं आणि एक कांदा बारीक चिरलेला. कांदा भाजून घेऊया. कांदा आपला भाजलेला आहे, त्याच्यात आपण अर्धा चमचा किचन किंग मसाला, अर्धा चमचा धना पावडर, चिमूटभर आपण हिंग घेतलेला आहे, अर्धा चमच्याला थोडीशी कमी अशी आपण हळद घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ आणि दहा ते बारा लसूण पाकळ्या आपण टेचून घेतलेल्या आहेत. हे परतून घेऊया, मिक्स करूया. आता याच्यामध्ये आपण भाजलेली मिरची घालूया आणि हे सगळं मिक्स करून घेऊ. आता आपण सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यात आपण तीन ते चार चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा ओबडधोबड असा शेंगदाण्याचा कूट केलेला आहे तो घालूया आणि एक चमचा लिंबाचा रस. तुम्ही याच्यात आम आमचूर पावडर पण तुम्ही याच्यात टाकू शकता. आणि बारीक गॅसवरती आपण दोन ते तीन मिनिटं आपण अशीच मिरची ठेवून देऊया किंवा तुम्ही झाकण टाकू शकता.
असं एकत्र करायची आणि झाकण टाकून ठेवून द्यायचं. तर आपण दोन ते तीन मिनटं वाट बघूया. तर आता चटपटीत झणझणीत अशी आपली मिरची तयार झालेली आहे तोंडी लावण्यासाठी. तुम्ही बघू शकता मस्त एकदम फ्रीजमध्ये चांगले आठ दिवस टिकते तोंडी लावण्यासाठी. तर आता आपण काढून घेऊया. तर झणझणीत अशी आपली मिरची तयार झाली, तुम्ही बघू शकता. याआधी पण चॅनलवरती आपण मिरचीचे दोन प्रकार केलेले, तुम्ही नक्की जाऊन चॅनलला भेट द्या. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कशी झाली ती. Thank you.